दिल्ली विधानसभा निवडणुकीबाबत झी मीडियाच्या झिनियानं एक्झिट पोल दिलेला आहे. यात भाजपला सत्तर पैकी तीस ते छत्तीस जागा मिळण्याचा अंदाज झिनियानं वर्तवलेला आहे, तर आम आदमी पार्टीला तेहतीस ते अडतीस जागा जिंकण्याचं भाकीत झियानं झिनियानं वर्तवलेलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचा अंदाज झिनियानं वर्तवलेला आहे. त्याचवेळी Congress ला शून्य ते दोन जागा आणि इतरांना दोन जागा मिळतील असा अंदाज झीच्या एक्झिट पोलनं वर्तवलेला आहे. या निवडणुकीत आम आदमी पार्टी विजयाचे हॅट्रिक करणार का याबाबत उत्सुकता आहे, तर दुसरीकडे यंदा दिल्लीत भाजप बाजी मारणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतदान पार पडलेलं आहे. आज जवळपास साठ टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या उतरलेल्या उमेदवारांचं भवितव्य आता ईव्हीएम मध्ये बंद झालंय. त्यांचा फैसला शनिवारी आठ तारखेला मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच निकालाच्या दिवशी होणार आहे. तेव्हा झीच्या एक्झिट पोलचा अंदाज नेमका काय सांगतोय? दिल्लीच्या एकूण जागा आहेत सत्तर, त्यापैकी भाजपला एकतीस ते छत्तीस जागा मिळू शकतात, आम आदमी पार्टीला तेहतीस ते अडतीस जागा मिळू शकतात, तर Congress ला अवघ्या दोन जागा मिळू शकतात असा अंदाज झिनियाच्या एक्झिट पोलनं वर्तवलेला आहे. तेव्हा सत्ता कुणाचीही येऊ शकते, अंदाज संमिश्र असा दाखवतोय. तेव्हा आप पुन्हा एकदा सत्तेत येणार की भाजप अनेक दशकांनंतर दिल्ली काबीज करणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
Zee चोवीस तास.